नमस्कार मित्रांनो, राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वाढ करण्यात आलेली आहे. DA या ठिकाणी वाढलेला आहे. या संदर्भामध्ये आज आपण या व्हिडिओमध्ये नेमका DA किती वाढला आणि तो प्रत्यक्ष केव्हापासून भेटणार आहे आणि कोणत्या महिन्यात या ठिकाणी आपल्याला तो मिळणार आहे या संदर्भामध्ये GR निर्गमित झालेला आहे. तर आपण पाहूया नेमक्या या GRमध्ये या संदर्भामध्ये काय माहिती दिली आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी बेल आयकॉनला ऑल प्रेस करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांना अनुज्ञेय महागाई भत्त्याच्या दरात दिनांक 1 जानेवारी 2024 पासून सुधारणा करण्याबाबत महाराष्ट्र शासन वित्त विभाग यांचा दिनांक 10 जुलै 2024 रोजीचा या ठिकाणी शासन निर्णय आहे. शासन निर्णय काय सांगतो पाहूया. राज्य शासकीय कर्मचारी व इतर पात्र पूर्णकालीन कर्मचाऱ्यांना अनुज्ञेय महागाई भत्त्याच्या दरात सुधारणा करण्याचा प्रश्न शासनाच्या विचाराधीन होता. शासन असे आदेश देत आहे की दिनांक 1 जानेवारी 2024 पासून सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन संरचनेतील मूळ वेतनावरील अनुज्ञेय महागाई भत्त्याच्या दरात 46% 50% करण्यात यावा. सदर महागाई भत्ता वाढ दिनांक 1 जानेवारी 2024 ते 30 जून 2024 या कालावधीतील थकबाकीसह माहे जुलै 2024च्या वेतनासोबत रोखीने देण्यात यावी. महागाई भत्त्याची रक्कम प्रदान करण्यासंदर्भातील विद्यमान तरतुदी व कार्यपद्धती आहे त्याचप्रमाणे यापुढे लागू राहतील. यावर होणारा खर्च संबंधित शासकीय कर्मचाऱ्याचे वेतन व भत्ते ज्या लेखाशीर्षकाखाली खर्ची टाकण्यात येतात त्या लेखाशीर्षकाखाली खर्ची टाकून त्याखालील मंजूर अनुदानातून भागविण्यात यावा. प्राप्त संस्था व जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांना याबाबतीत संबंधित प्रमुख लेखाशीर्षकाखाली ज्या उपलेखाशीर्षकाखाली त्यांचा सहाय्यक अनुदानाबाबत खर्च खर्ची टाकण्यात येतो त्या उपलेखा शीर्षकाखाली हा खर्च खर्ची टाकण्यात यावा. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हा शासन निर्णय वित्त विभागाचा 10 जुलै 2024 रोजीचा या ठिकाणी आहे आणि या DAमध्ये आता 4% वाढ झालेली आहे आणि आता तो 50% झाला आहे. प्रत्यक्ष याचा लाभ 1 जानेवारी 2024 पासून ते 30 जून 2024 या कालावधीमध्ये जी काही थकबाकी आहे ती थकबाकी आपल्याला जुलै महिन्याच्या पगारासोबत या ठिकाणी रोखीने देण्यात येणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आपल्याला आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी बेल आयकॉनला ऑल प्रेस करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.